येस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
रेड अलर्ट, उजनीतून भीमेत नव्वद हजार तर सीनेत एक लाख क्युसेक्स पाणी प्रवाह.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार शुक्रवारी रात्रभर आणि शनिवारी पहाटेपासून Solapur शहर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झालाय. आणखी दोन दिवस अतिवृष्टीचे असल्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत आज सकाळी दहा वाजल्यापासून तब्बल नव्वद हजार क्युसेक्स वेगाने पाणी सोडणे सुरू केले आहे. तर सीना नदीत एक लाख तीन हजार क्युसेक्स वेगाने पाणी सोडणे सुरू आहे. Solapur जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुरळीतपणे सुरू केली आहे. रेल्वे वाहतूक देखील सुरळीतपणे सुरू झाली आहे. मात्र नागरिकांनी अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. अतिवृष्टी आणि महापुराच्या संभाव्य धोक्याच्या पार्श्वभूमीवर एनडीआरएफ तसेच एअरफोर्स यांची देखील टीम सतर्क आहे. सीना नदीकाठावरील पूर मोठ्या प्रमाणात ओसरू लागल्यामुळे पूरग्रस्त नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळू लागला आहे. Solapur शहरात सकाळी तासभर मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक नगरात वाहू लागले पावसाचे पाणी. लक्ष्मी मार्केट येथील रस्त्यावर देखील पाणी तुंबले. Solapur ते गोवा काल रद्द झालेले विमान वातावरण योग्य असेल तर आज सोलापुरात येणार. सोलापूरचे तत्कालीन पोलीस आयुक्त शहीद अशोक कामटे यांच्याशी वादावादी आणि शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी सोलापूरचे माजी आमदार रवी पाटील यांच्यासह सात जणांची झाली निर्दोष मुक्तता. गेल्या चार दिवसांपासून बंद असलेली Solapur विजयपूर ही वाहतूक हत्तूर गावापासून सुरू झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला भल्या मोठ्या थांबलेल्या ट्रकच्या रांगा झाल्या कमी. सीना नदीच्या पुरामुळे Solapur जिल्ह्यातील तब्बल चारशे एकतीस शाळांमध्ये घुसले पुराचे पाणी. नागरिकांचे अतोनात नुकसान. अद्याप नुकसानीची आकडेवारी काढण्याचे काम सुरू.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
Solapur जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार सुमारे आठ लाख एकर शेती पिकाचे झाले नुकसान. पूरग्रस्तांना आजपासून Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीने दहा किलो तांदूळ आणि दहा किलो गहू वाटप सुरू होणार. Solapur जिल्ह्यातील पूरग्रस्त अशा अठ्ठ्याऐंशी बाधित झालेल्या गावातील जनावरांसाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दररोज शंभर टन चारा उपलब्ध करून देण्याचे केले नियोजन. Solapur जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंग म्हणाले, अठ्ठ्याऐंशी पूरबाधित गावात शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी प्रयत्न करू. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने उद्या सायंकाळी सोलापुरातील सरस्वती प्रशालेत विजयादशमीचा उत्सव आणि संचलनाचा कार्यक्रम. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने सोलापुरातील हेरिटेजमध्ये उद्यापासून तीन दिवस नवरात्राच्या पार्श्वभूमीवर होमयज्ञ. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आज पहिल्यांदाच होणार सर्वसाधारण सभा. सभापती दिलीप माने यांच्या निर्णयाकडे सगळ्यांचेच लक्ष. एका शोरूमच्या उद्घाटनासाठी प्रसिद्ध अभिनेत्री सनी लिओनीचे उद्या सोलापुरात आगमन. अतिवृष्टीने केवळ शेतकरीच नव्हे तर बारा बलुतेदार बाधित. सार्वजनिक वितरण व्यवस्थेवर आणि रोगराईवर तातडीने उपाययोजना करा, शरद पवारांची मागणी.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
राज्यभरात नोव्हेंबर ते जानेवारी या तीन महिन्यात जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती आणि महापालिकांच्या निवडणुका घेण्याबाबत निवडणूक आयोगाचे नियोजन सुरू. शासनाच्या नियमांची पायमल्ली करणाऱ्या राज्यातील एकोणनव्वद फार्मसी कॉलेजची मान्यता करण्यात आली रद्द. छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगरसह तीन ठिकाणी होणार संरक्षण कॉरिडॉर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर केले सादरीकरण.
बीडमध्ये महाएल्गार मेळावा बॅनरवरून वगळल्याने लक्ष्मण हाके नाराज. ओबीसी चळवळीत अंतर्गत मतभेद वाढत असल्याचे संकेत. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी घेतली जाणारी एमपीएससीची पूर्वपरीक्षा आता नव्या वेळापत्रकानुसार नऊ नोव्हेंबर रोजी होणार. Maharashtra लोकसेवा आयोगाकडून परिपत्रक जारी.
Kia, movement that inspires.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आठ आणि नऊ ऑक्टोबरला Maharashtra दौरा, फिनटेक फेस्टिव्हलसाठी उपस्थित राहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बीएसएनएलचे फोर जी नेटवर्क लॉन्च करणार. हे नेटवर्क पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित. अठ्ठ्याण्णव हजार साईट्स सुरू केले जातील. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेमध्ये पाकिस्तानच्या भूमिकेवर भारताचं सडेतोड उत्तर. हिंसक कृत्यांसाठी दहशतवादी आणि त्यांचे पाठीराखे तेवढेच जबाबदार असल्याचं केलं स्पष्ट. आशियाई कप स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान एकमेकांना पुन्हा भिडणार. ट्रम्प यांचा औषध कंपन्यांना धक्का. उत्पादनावरील आयात शुल्क शंभर टक्के. भारतातील कंपन्यांचे शेअर्स घसरले.